बिरूलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबीर तसंच दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक तीन मधील भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीनं रक्तदान शिबीर आणि दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं पूजन दहावी उत्तीर्ण झालेल्या अंकिता कमलापुरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी पतसंस्थेचे चेअरमन नागनाथ कोळेकर, प्राध्यापक अशोक निंबर्गी यांच्या हस्ते, तर शिवराया हंडे, माजी सभागृह नेते सुरेश पाटील, सिद्धराम तेगेळ्ळी, लिंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, साहेबांना मुडल, बंडोपंत डोळे, अशोक जिनोरे, सिद्धराम हळ्ळी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी मल्लेश मासरेड्डी, अर्जुन पांढरे, जगन्नाथ बंडगर खांडेकर, अशोक कोळेकर, शिवा ढोकळे, सत्यनारायण बोग्यागुरू, सायना घालपल्ली, बसवराज पाणी, बसवराज तेगेळ्ळी, विश्वनाथ मनकल, राजू पुजारी, राजू कोरे, तायप्पा पुजारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या रक्तदान शिबिरात दोनशे पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केलं. शिबिरासाठी अक्षय ब्लड बँक आणि मेडिकेअर ब्लड बँकेचं सहकार्य लाभलं. यावेळी बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटना आणि जेमिनी सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी मुतका कर्ली, विनायक पाटील, अशोक मत्सा, प्रवीण बत्तुल, बापू येळकोटे, गंगाराम डोळे, सुरेश मनकल, युवा नेते बिपिन पाटील, पवन तगारे, विजय कोळी, चिदानंद मासरेड्डी, संतोष कर्ली, सिद्धराम मनकल, लिंगराज मासरेड्डी, सिद्धू कर्ली, नवीन गोटीमुक्कुल, यशवंत पुराणिक, सिद्धराम डोळे, नागेश डोळे, कुमार शिरशीकर, प्रशांत कलशेट्टी, महेश मलुरे, संदीप पाटील, प्रवीण कैरमकोंडा, संतोष कोळी, रवी मनकल, श्रीकांत मनकल, मल्लीनाथ कोळी, पप्पू दळगे, अविनाश सोळगी, सिद्धारूढ गंधाळकर, अमीर शेख, गौसी नामदार, रजाक नालवर, अफसर नालवर आदींनी परिश्रम घेतले.
एकवीस वर्षापासून रक्तदान शिबिर घेत असतो. यावेळी रक्तदान शिबिर आणि जे दहावी बारावी विद्यार्थी आहेत त्यांना विद्यार्थी विद्यार्थिनींना या ठिकाणी आम्ही सत्कार करून त्यांच्या यथोचित या ठिकाणी आमच्या समाजाचे व इतर समाजाच्या लोकांनी चांगल्या पद्धतीनं उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार आणि त्यांच्या शुभ हस्ते सकाळी आम्ही अंकिता कमलापुरे कंसात नरोटे यांच्या हस्ते एक लहान मुलगी, गरिबाची मुलगी, तिनं शहाण्णव टक्के मार्क गेल्या गेल्या घेतल्यामुळं या ठिकाणी आम्ही त्यांच्या शुभहस्ते पूजा केला. शिबिर हे खरं तर बघितलं आम्ही एकशे छत्तीस, एकशे पंचवीस, शंभर, मागच्या वेळी दोनशे. यावेळी अहिल्यादेवीच्या नावावर आम्ही सर्वांना आव्हान केलं आहोत. आमच्या या भागातील नागरिकांना, धर्माच्या लोकांना, जाती जातीच्या लोकांना, त्यामुळं जवळजवळ दोनशे पंच्याहत्तर रक्तदान या ठिकाणी झालेले.
जयंती उत्सवाच्या माध्यमातून समाजाला उपयोगी पडेल अशा प्रकारचे विविध उपक्रम या भागातील लोकप्रिय नगरसेवक आणि धनगर समाजाचे नेते माननीय सुरेश अण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली सातत्याने राबवले जातात. यातून समाज प्रबोधन असेल, समाजाचं उपयोगी असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, अशा वेगवेगळ्या उपक्रमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, अशा माध्यमातून समाजाला प्रेरणा देणारे उपक्रम यंदाच्या वर्षीही अनोख्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा केला जात आहे.